नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अर्जुन सायलीला डेटवर घेऊन जाण्यासाठी जात असतो, तेव्हा अस्मिता जाणीवपूर्वक सर्वांच्या समोर सायलीचा हात पकडते आणि बोलते, तुम्ही कुठेही जाणार नाहीत. आणि सायलीला म्हणते, आपल्याला गणपती बाप्पाचे मकर खरेदी करण्यासाठी जायचे आहे. आणि अर्जुन हा एका बाजूने सायलीचा हात ओढू लागतो, तर दुसऱ्या बाजूने अस्मिता ही देखील सायलीचा हात ओढू लागते. तेव्हा सर्वजण हा प्रकार पाहून घरातले आश्चर्य होतात आणि तेव्हा कल्पना बोलते, अस्मिता सायलीला सोड, गणपती बाप्पाची सर्व तयारी झालेली आहे. तर अर्जुनला म्हणते, अर्जुन तुम्हाला डेटवर जायचे आहे तर तुम्ही जाऊ शकतात. तेव्हा अर्जुन व सायली दोघेही अतिशय आनंदित होतात. तर सायली ही धावत कल्पनाकडे जाते व कल्पनाच्या गालावर जाऊन किस करते. तेव्हा सर्वजण आश्चर्य होतात आणि हसू लागतात. त्यानंतर आपण पाहतो घरामध्ये सर्वांच्या समोर अश्विन हा सर्वांना बोलतो की मी आता फ्रेश होऊन येतो आणि माझा डब्बा भरून ठेवा, मी डब्बा घेऊन जातो. तेव्हा सायली ही अश्विनला बोलते, अश्विन भाऊजी मी एक काम करते, आज तुमचा डब्बा हॉस्पिटलमध्ये पाठवते. तेव्हा अश्विन हा तिला उत्तर देतो, हा डब्बा माझ्यासाठी नाही तर तन्वीसाठी घेऊन जायचा आहे. आणि तेव्हा सर्वजण आश्चर्य झालेले असतात. तर सायली ही सर्वांच्या समोर अश्विनला तो डब्बा देण्यास नकार देते आणि तेव्हा अश्विन भाऊजी जर तुम्ही तन्वीला डब्बा देत असलात तर मी तो डब्बा देणार नाही, कारण जे व्यक्ती घरातल्या खाल्लेल्या मिठाला जागणार नाही त्यांना घरामधून डब्बा जाणे अशक्य आहे आणि तो मी देण्याचा प्रश्नच येत नाही. तेव्हा अश्विन हा सायलीकडे रागाने पाहू लागतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये सायली व अश्विन यांच्यामध्ये पुन्हा वाद होणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.